नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूर पोलीस ठाण्याची कौतुकास्पद कामगिरी. चारशे बासष्ट हजाराचे सत्तावीस हरवलेले मोबाईल मूळ मालकांकडे परत होऊन पोलीस ठाणे हद्दीत हरवलेल्या नागरिकांचे अंदाजे चार लाख बासष्ट हजार रुपये किमतीचे सत्तावीस मोबाईल हँडसेट शोधून मूळ मालकाकडे परत करण्यात शहापूर पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. म्हणून मोबाईल हरवल्याच्या अनेक तक्रारी पोलीस ठाण्यात प्राप्त झाल्यानंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अशा मोबाईलचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस कॉन्स्टेबल रोहित डाव आहे आणि पोलीस कॉन्स्टेबल अभिजित तेलंगी यांचे एक विशेष पथक तयार केले. सदर पथकाने सायबर पोलीस ठाण्याचे police head constable Amar Vasudev यांच्या मदतीने सी आर पेट्रोल आणि तांत्रिक तपासाच्या आधारे महाराष्ट्र आणि कर्नाटकातील विविध ठिकाणाहून एकोणसत्तर हरवलेले मोबाईल हँडसेट के हस्तगत केले. दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या हस्ते मूळ मालकांना ओळख पटवून मोबाईल परत करण्यात आले. हा मोबाईल परत मिळवण्याचे नागरिक समाधान व्यक्त केले. पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी पथकाच्या कामगिरीचे कौतुक करत काम करण्याच्या सूचना दिल्या व इतर मोबाईल हरवल्यास नागरिकांनी तात्काळ पोलीस ठाण्यात नोंद करून माहिती भरावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले.
Shahapur police station C S I पोर्टलवरती जे गहाळ मोबाईल झाले होते, सत्तावीस लोकांचे जे अ, शहापूर परिसरातून गहाळ मोबाईल झाले होते, त्या सर्वांचा तांत्रिक तपास करून पोलीस कॉन्स्टेबल डवाळे आणि अभिजित तेलंग यांनी अ, सायबरचे अमर वासुदेव यांच्या मदतीने हे सत्तावीस मोबाईल संबंधित लोकांना मिळवून दिलेले आहेत. अ, माननीय एस पी साहेबांच्या सूचनेप्रमाणे अ, सदर लोकांना आम्ही आता पुढील अ, कारवाईसाठी ते मोबाईल देत आहोत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.